नमस्कार मित्रांनो, Jan Sahyadri मध्ये तुमचे सर्वांचं स्वागत. पाहू शकता की धनगर समाजाविषयी सरकारची काय नेमकी भूमिका आहे, बाकीच्या आंदोलनासनी सरकार कसं सपोर्ट करते, सरकार किती चाटते बाकीच्या आंदोलनासनी ते तुम्ही पाहू शकता. पण धनगर समाजाच्या पाठीमागं कोणताही वाली नाही. स्वतः लोक लढत आहेत, स्वतः उभा उभा राहत आहेत. तर धनगर समाजाची ही अंमलबजावणीची मागणी आहे. धनगर समाजाला आरक्षणाची मागणी नाही आहे. धनगर समाजाच्या अंमलबजावणीचे आरक्षण आहे हे पहिल्यांदा मीडियाने घेतलं पाहिजे. आजकालचा मीडिया फक्त नाही ते उठवण्यात दंग आहे. पाहायला गेलं तर आमचे दीपक भाऊ बोराडे खूप मनापासून लढत आहेत. लढणाऱ्यांनी त्यांना साथ द्या. साथ देण्याची खूपच मित्रांनो गरज आहे, कारण आजच्या काळात एस टी आरक्षण हे धनगर समाजाच्या जवळपास पन्नास वर्षापासून प्रलंबित प्रश्न आहे. याकडे सरकार वरच्या वेळी वेळोवेळी फक्त गाजर दाखवण्याचे काम करत आहे. देवाभावांनी तर म्हणले आहे की पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला धनगर आरक्षणाचं अंमलबजावणी करतो. आज किती कॅबिनेट झाल्या, आज किती काय काय झालं, अशा किती कॅबिनेट होऊन गेले, पण समाजाला आरक्षणाच्या नावाखाली फक्त आणि फक्त गाजर दाखवण्याचं काम हे ज्यांनी चालवलं आहे ते इथून पुढे चालणार नाही. ही आता शेवटची लढाई आहे मित्रांनो. भरपूर प्रमाणात आमची लोकं तिथं सपोर्ट करतायत, बाकीचे समाजसुद्धा या आरक्षणासाठी सपोर्ट करतायत. तसे पाहायला गेलं तर या आरक्षणाच्या लढाईत तळागाळातील शोषित समाज आमचा पूर्णपणे जागा झालेला आहे. आज पाहायला गेलं तर दीपक भाऊंची स्थिती खालावली आहे. पाच दिवस झालं त्या आमच्या संघर्ष योद्ध्याच्या पोटात अन्नाचा कण नाही, तरी सरकारचा साधा एकही मंत्री तिथे गेला नाही मित्रांनो. एकही मंत्री तिथे भेटायला गेला नाही. ही दुटप्पी भावना कशासाठी? की या महाराष्ट्रामध्ये धनगर समाज नाही का? फक्त त्यांची मते चालतात तुम्हाला, मतासाठी तुम्ही येता, मत निवडून दिल्या की तुम्ही त्यांच्याकडे फिरवत नाही. आणि पाच वर्ष झालं तरी एकदा तुम्ही त्यांच्या मतासाठी फक्त आता आले पुढं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, त्यासाठी फक्त तुमची रेंगाळणी चालू आहे. धनगर समाजाचा एस टीचा आरक्षणाचा प्रश्न तुम्ही मिटवणार नाही सा. हे असंच घोंगडे भिजत ठेवले सा सत्तर वर्षापासून. धनगर जमातीचा एस टीचा आरक्षणाचा मुक्तीसंग्राम दीपक भाऊ बोराडे यांच्या प यांच्या आम यांच्या नेतृत्वात सप्ता सप सतरा सप्टेंबर दुपारी बारा वाजल्यापासून आम्ही मोर्चामध्ये सहभागी आहोत. आम्ही मोर्चा चालू केलेला आहे, पण सरकार याकडे खूप दुटप्पी भावनेने बघते आहे. एकही माणूस सरकारचा तिथे गेलेला नाही आहे. दीपक भाऊच्या पोटामध्ये अजून अन्नाचा कण नाही. मित्रांनो, तुम्ही विचार करा की एक दिवस फक्त आणि फक्त न जेवा, संध्याकाळी तुम्हाला तुमच्या पोटामध्ये कावळे ओरडायला चालू होतील. कावळे ओरडून तुमचं पोट हताश होईल, तुम्ही निराश होशाल. पण तो माऊलीचा लेक दीपक दीपक भाऊ बोराडे न काही न खाता पिता आपल्या समाजासाठी, कोणतला नेता नाही, कोणतला कार्यकर्ता नाही, समाज म्हणून, समाजाचा प्रतिनिधी म्हणून तो आज लढतो आहे. त्याच्या पोटात अन्नाचा कण नाही तरी या सरकारला झोपेचे सोंग घेतलेले आहे. अशा तऱ्हेने आमची लोकं तिथे आज जात आहेत. काय फुल ना फुलाची पाकळी म्हणून कोण खरडा भाकरी खातोय, कोण ठेचा खातोय, कोण चटणी भाकरी खातोय, पण आरक्षणाला हजेरी लावतोय. पण सरकारला याची दाद नाही. सरकारला फक्त मतं चालतात, धनगर समाजाची फक्त मतं चालतात. धनगर समाजाचं प्रतिनिधित्व, धनगर समाजाचं आरक्षण देण्याची अंमलबजावणी हा मुद्दा धनगर समाजाचा चालत नाही. असं किती दिवस चालणार? आज ना उद्या दीपक भाऊंच्या जर जीवाला काहीतरी झालं तर संपूर्ण जबाबदारी या सरकारची असेल. संपूर्ण जबाबदार हे महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र सरकार जबाबदार असेल. फक्त आणि फक्त समाजाला गाजर दाखवण्याचं काम जे आजकाल चालू आहे ते पूर्णपणे इथून पुढे चालणार नाही, समाज खपवून घेणार नाही. याद्वारे आपण हे सूचित करत आहोत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.